हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते ज्यूसची रेसिपी. जे ज्यूस प्यार मोहब्बत वाला ज्यूस या नावाने खूपच फेमस असं ज्यूस आहे. हे हे ज्यूस तुम्हाला नक्कीच आवडेल. हे ज्यूस खूप टेस्टी बनतं आणि आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी पण आहे आणि लहान मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल. असं एकदम टेस्टी बनतं हे ड्रिंक आणि गरमीसाठी तर खूपच हेल्दी आहे. चला तर मग बनवूया आपण टेस्टी, हेल्दी आणि फेमस असं प्यार मोहब्बत वाला ज्यूस.
सगळ्यात पहिलं आपण हे सरबत बनवण्यासाठी एक सिरप तयार करून घेऊ. तर त्याच्यासाठी मी घेते छोटी एक वाटी साखर घेते आणि त्याच वाटीनं बरोबर एक वाटी पाणी घेते मी. आता मी गॅस चालू करून घेते. गॅस चालू करून घेतलेला आहे. आपण ह्याला उकळून घ्यायचं हे साखर आणि पाणी. साखर पूर्ण विरघळली आहे. हे साखर विरघळेपर्यंत उकळून घ्यायचं आहे पाणी. पाणी आणि साखर हे व्यवस्थित उकळलेलं आहे. हे छान उकळल्यानंतर याच्यामध्ये टाकून घेते मी थोडासा रेड फूड कलर. आपण मिक्स करून घेऊ. आपण थोडंसं रोज इसेन्सचे पाच सहा थेंब टाकून घेते मी. हे पण आपण मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं गुलाबजल टाकून घेते. एक ते दीड चम्मच गुलाबजल टाकून घेते मी याच्यामध्ये. आपण रोज इसेन्स पण टाकलेला आहे, तरी पण थोडंसं गुलाबजल टाकून घेते. आता हे मिश्रण आपण दोन ते तीन मिनिट आणखीन उकळून घेऊ. आपण पहिले व्यवस्थित उकळून घेतले, पण आता आपण गुलाबजल, रेड फूड कलर टाकलेला आहे आणि रोज इसेन्स पण टाकलेला आहे. तर आणखीन तीन ते चार मिनिट याला व्यवस्थित उकळून घेऊ. तीन ते चार मिनिट हे उकळून घेतलेले. आता आपण याला साईडला ठेवून देऊ थंड होण्यासाठी.
हे रोज सिरप तुमच्याकडे रेडीमेड असेल मार्केटमधले तर तुम्ही तेही यूज करू शकता. मी बनवून घेतलेलं आहे.
पातेल्यात एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण मस्त उकळून घेऊ. याला छान उकळून घ्यायचं एकदम. दूध उकळलं आहे तर आपण हे मिक्स करून घेऊ.
दूध व्यवस्थित मिक्स करून घेतले मी. आता मी याच्यात टाकून घेते चार ते पाच चम्मच साखर. एवढी साखर बस होते, कारण आपण बाकीचे पण साहित्य टाकल्यानंतर परत हे खूप गोड होतं, त्यामुळे चार ते पाच चम्मच साखर बस झाली. आपण साखर पण थोडं मिक्स करून घेऊ आणि नंतर दोन मिनिट दूध उकळून घेऊ. दोन मिनिट उकळून घेतल्याने साखर पूर्ण विरघळून जाईल, त्यामुळे दोन मिनिट आणखीन उकळून घ्यायचे. दूध मी दोन ते तीन मिनिट उकळून घेतलेले साखर टाकल्यानंतर पण. आता मी गॅस बंद करून घेते. आता हे दूध आपण रूम टेम्परेचरवरती थंड होऊ देऊ, किंवा आता गरमीमुळे थंड होत नाही लवकर, तर आपण याला पाण्यात ठेवून घेऊ. आणि हे नॉर्मल झालं रूम टेम्परेचर एवढं की आपण याला फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. तुम्हाला टाईम असेल तसं तुम्ही याला दोन तास, तीन तास किंवा रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. म्हणजे दूध एकदम थंड झालं की आपलं सरबत छान बनतं. त्यामुळे तुम्हाला टाईम असेल तसं हे दूध थंड बनवून घ्या. आणि रूम टेम्परेचरवर पण तुम्हाला टाईम असेल तर रूम टेम्परेचरवर ठेवा किंवा पाण्यात ठेवून घ्या पातेलं, त्यामुळे पण पटकन थंड होतं दूध.
एका वाटीत मी घेते आता एक चमच सब्जा सीड्स, जे आपण फालुदामध्ये पण टाकतो ते सब्जा सीड्स घेतले आहेत मी. आणि याच्यामध्ये टाकून घेते मी अर्ध्या वाटीपर्यंत पाणी, म्हणजे हे सीड्स छान फुलले जातात. आपण याला अर्धा तास भिजवून घेऊ, म्हणजे छान फुलले जातात. हे सीड्स खूप हेल्दी आहेत, आपल्या शरीरातील हीट कमी करण्यासाठी फार उपयोगी आहेत ह्या सीड्स. हे बघा, या बिया पटकन फुलल्या जातात. ह्या गरमीच्या दिवसात आपल्यासाठी वरदानच आहे. फक्त आपण पाण्यात जरी या बिया टाकून पिलो तरी आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी अशा या बिया आहेत. या बिया आपण नक्कीच सरबतमध्ये टाकायला पाहिजेत. या बियाला आपण अर्धा तास भिजवून घेऊ, तोपर्यंत आपण कट करून घेऊ टरबूज. मी अर्धा ते पाऊण टरबूजमधला गर काढून घेते. याचे छोटे छोटे स्लाइस करून मी याच्यातल्या बिया काढून घेणार आहे. अर्धा ते पाऊण टरबूज बस होतं आपल्या ज्यूससाठी. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये हे टरबूजचा गर टाकू शकता आपल्या ज्यूसमध्ये. तर मी घेते अर्धा ते पाऊण, याचा कट करून घेते. असे छोटे छोटे स्लाइस कट करून घ्यायचे आहेत.
एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे.
मी भरपूर सारं अर्धा ते पाऊण हे टरबूज कट करून घेतलेलं आहे आणि याच्यामधल्या बिया सगळ्या मी काढून घेते. मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बिया राहिल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, बिया पण हल हेल्दी असतात, बट मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता मी घेते दूध, जे आपण साखर टाकून थंड करायला ठेवलं होतं. मी रात्रभर दूध थंड करून घेतलेलं आहे, एकदम थंड झालेलं आहे. यामध्ये टाकून घेऊ आपण बनवलेलं रोज सिरप. रोज सिरप तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचं आहे. आपण दुधात कमी साखर टाकलेली आहे, कारण रोज सिरप पण गोड असतं, त्यामुळे कमी साखर टाकून घेतलेली आहे. हे मिक्स करून घेऊ. रोज सिरपमुळे थोडंसं दूध गुलाबी होतं. हे पहा, सिरप टाकल्यामुळे गुलाबी रंग येतो. तुम्हाला किती गुलाबी रंग पाहिजे दुधाचा तसं तुम्ही रोज सिरप टाकून घ्या. जेवढं पाहिजे तेवढं रोज सिरप टाकून घ्यायचं आहे. मी आणखीन याच्यामध्ये टाकून घेते थोडंसं, म्हणजे दूध छान गुलाबी दिसेल. दूध थोडंसं पिंक झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण भिजवून घेतलेले सब्जा सीड्स. हे सगळ्याच टाकून घेऊ. एकच चम्मच आहेत, ह्या भिजल्यामुळे खूप साऱ्या दिसतात. या त्या याच्यामध्ये मी टाकून घेते थोडेसे ड्राय फ्रूट्स, जे मी काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कमी जास्त टाकून घेऊ शकता. याला पण मिक्स करून घेऊ आपण. हे काजू बदामचे तुकडे ज्यूस पिताना छान लागतात एकदम, याच्यामुळे आणखी टेस्ट वाढते. आता टाकून घेऊ कट केलेले स्लाइस कलिंगडचे. हे पण मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित. तुम्हाला साखर कमी असेल तर तुम्ही आणखीन टाकून घेऊ शकता याच्यामध्ये, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर टाकून घ्या. आपलं ज्यूस तयार आहे. आता आपण ह्याच्यावर टाकून घेऊ थोडेसे काजू बदामचे तुकडे.
आणि थोडेसे पिस्ता. हे ज्यूस खूप टेस्टी बनतं, एकदम छान टेस्ट बनते याची आणि गरमीच्या दिवसात तर एकदम हेल्दी ड्रिंक आहे हे, टेस्टी पण आणि हेल्दी पण. तर तुम्ही नक्की ट्राय करा असे ड्रिंक. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.